नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्र आरोग्य मित्र कर्मचारी संघटना यांच्या वतीनं जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर बेमुदत संप पुकारून आंदोलन सुरू केलं आहे. आरोग्य मित्रांना दरमहा सव्वीस हजार रुपये वेतन देण्यात यावे, तसेच किमान वेतन कायद्यानुसार स्पेशल अलाउन्स तथा महागाई भत्ता देण्यात यावा. वेतन दरवर्षी दहा टक्के वाढ करण्यात यावी. आरोग्य मित्रांना पेट्रोल अलाउन्स देण्यात यावा. तसेच सर्व आरोग्य मित्रांना आजारपणाच्या रजा एस एल दहा किलोमीटर रजा, सी एल दहा विशेष अधिकारी रजा, पी एल तीस सणाच्या रजा सुट्ट्या लागू कराव्यात. तसेच ई एस I C मधील त्रुटींची पूर्तता लवकरात लवकर करून सर्व आरोग्य मित्रांना E S I P card देण्यात यावं. सन दोन हजार बारा पासून डिसेंबर दोन हजार एकवीस पर्यंतचे अनुभव सर्टिफिकेट देण्यात यावे. आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचे सन दोन हजार अठरा पासून विनावेतन काम करीत आहे. दोन हजार अठरा पासून जॉईनिंग लेटर आणि मोबदला देण्यात यावा. तसेच जॉईनिंग लेटरवर आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना असा उल्लेख असावा. अशा विविध मागण्या घेऊन अठरा फेब्रुवारीपासून महाराष्ट्र आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत संप चालू केला आहे. शासनानं लवकरात लवकर मागण्या मान्य कराव्या, अन्यथा या ठिकाणी उठणार नसल्याची भूमिका संघटनेच्या वतीनं घेण्यात आली आहे. यावेळी महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना Ahilyanagar जिल्ह्यातील सर्व आरोग्य मित्र कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी आरोग्य मित्र महेश पवार. आम्ही सर्व आरोग्य मित्रांनी सिटू संलग्न आम्ही सर्वांनी गेल्या बारा तारखेला बारा फेब्रुवारी रोजी संप पुकारला होता, परंतु सात तारखेला आमच्या सिटू संघटनेची, आपल्या महाराष्ट्र राज्य आरोग्य हमी सोसायटीची आणि टीपीएची यांची मीटिंग झाली आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला दहा दिवसाचा अवधी द्या, म्हणून बारा तारखेचा संप आमचा येत्या अठरा तारखेपर्यंत आम्ही त्यांना अवधी दिला होता, परंतु त्यांनी कुठल्याही प्रकारच्या आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाही. म्हणून आज आम्ही महाराष्ट्रभर सर्व जिल्ह्यांनी आज संप पुकारण्याचं धोरण ठरवलेलं आहे. आज आपल्या नगर जिल्ह्यातील सर्व आरोग्य मित्र इथं उपस्थित आहेत. सर्व आरोग्य मित्र गेल्या जवळपास दोन हजार बारा सालापासून आपली ही योजना चालू झालेली आहे. पहिल्यांदा राजीव गांधी जीवनदायी योजना असं या योजनेचं नाव होतं, परंतु त्यानंतर दोन हजार सहा दोन हजार सोळा साली नामकरण चेंज झालं आणि त्याच्यानंतर महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना असं झालं आणि दोन हजार अठराला आयुष्यमान भारत योजना चालू झाली. तर आतापर्यंत ही संलग्न योजना चालू आहे, आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना. आणि यामध्ये सर्वात महत्वाचा पाया आणि कणा म्हणजे आरोग्य मित्र आहे. तुम्ही पाहत असताल का शासन आता एवढी जाहिरात करतं, सगळ्यांना सांगितलं जातं मोफत उपचार आहेत, सर्वांना असं वाटतं योजना खूप भारी आहे. नक्की योजना चांगलीच आहे, परंतु ही योजना कोण राबवतंय? योजना राबवणारे आपल्या ग्राउंड लेवलवर खरे आरोग्य मित्र आहेत. आरोग्य मित्र सर्व रुग्णांची सोय केली जाते, रुग्णांची त्यांनी काळजी घेतली जाते आमच्याकडून. त्यांना प्रत्येक आरोग्य मित्राला त्याची नाव नोंदणी करून त्याला योजनेचा जास्तीत जास्त लाभ कसा भेटेल किंवा हॉस्पिटलकडून जर त्यांची काही पिळवणूक होत असेल तर आरोग्य मित्राद्वारे ती पूर्ण त्यांच्या समस्या निराकरण केल्या जातात आणि रुग्णाला योजनेत ऍडमिट झाल्यापासून तर डिस्चार्ज होईपर्यंत पूर्ण मोफत सुविधा आरोग्य मित्रामार्फत दिली जाते. हा आपल्या गव्हर्नमेंटच्या योजनेचा आरोग्य मित्र हा कणा आहे. परंतु गेल्या दहा वर्षापासून बारा वर्षापासून आम्ही सर्वजण काम करतो, परंतु आम्हाला त्याचा पुरेसा मोबदला भेटत नाही. सुरुवातीला सहा हजार वेतन होतं, त्यानंतर आज गेले दोन हजार बारा ते दोन हजार पंचवीस म्हणजे तेरा वर्ष झालीत, कुठल्याही प्रकारची वेतनात वाढ नाही. आपल्या कामगार वेतन किमान वेतन कायद्यानुसार म्हणजे पेमेंट आम्हाला सव्वीस हजार पेमेंट असावं हे शासकीय नियमानुसार आमची मागणी आहे. यात कुठल्याही असं गैरमागणी नाहीये, परंतु तरी देखील आमची दखल घेतली जात नाही. आम्ही वारंवार या पगारवाढीसाठी प्रयत्न केले, परंतु आम्हाला डिस्ट्रिक्ट टीम असेल, कंपनी असेल, शासनाकडून कुठल्याही प्रकारचा आम्हाला फक्त आश्वासित केलं गेलं, परंतु त्यावर काही निर्णय घेतला गेला नाही. आम्ही आज अकरा हजार चारशे पेमेंट आम्हाला पडतंय. तुम्हाला माहिती आहे धकाधकीच्या जीवनात अकरा हजार चारशे पेमेंटवर कुणी काम करू शकत नाही. सर्व आरोग्य मित्र चोवीस ते पंचवीस किलोमीटरवरून येतात, हॉस्पिटलला येतात, सकाळी साडेनऊ साडेनऊ ते साडेसहा पर्यंत ड्युटी करतात, घरी जातात. आणि त्या मागण्या अशा आरोग्य मित्रांना दरमहा सव्वीस हजार वेतन वाढलं झालं पाहिजे. किमान वेतन कायद्यानुसार पेशन्स अलाउन्स तसा महागाई भत्ता दिला पाहिजे. दरवर्षी दहा टक्क्यांनी आमची पगारवाढ झाली पाहिजे. आम्हाला कुठल्याही प्रकारची सुट्ट्या भेटत नाही, फक्त रविवारची म्हणजे विकली ऑफ एक असतो, परंतु आमच्या असं आमच्या हक्काच्या रजा आम्हाला भेटावा. वैद्यकीय लीव्ह असतील, काही खाजगी लीव्ह असतील, या सर्व आम्हाला रजा भेटाव्यात. त्याचप्रमाणे ई एस I C च्या याच्यानुसार आम्हाला ई एस I C नुसार आम्हाला वैद्यकीय सुविधा आहेत, परंतु त्याचा कुठलाही लाभ भेटत नाही. मग तो लाभ मिळावा, त्यात काही ज्या त्रुटी आहेत त्या त्रुटी दूर करून टीपीए असेल, शासनाने असेल, ते आमच्या पूर्ण करावेत. त्याचप्रमाणे सन दोन हजार पासून दोन हजार एकवीस पर्यंत आम्हाला जे अनुभवाचं सर्टिफिकेट आहे ते देखील दिलेलं नाही, ते पण देण्यात यावं. आणि प्रत्येक दरवर्षी आमचं किमान वेतन कायद्यानुसार पगार वाढ हो, होत चालली पाहिजे दहा वर्षी. त्यामुळे आरोग्य मित्रांचे इतर जिल्ह्यात बदली केले जातात. जर समजा असं वाटलं ना आरोग्य मित्र आपल्या विषय आपल्या मागण्या जर मांडतोय तर त्याला टार्गेट केलं जातं आणि त्याचा इतर जिल्ह्यात बदली केली जाते. दहा हजारात परवडू शकत नाहीत, मग ते आरोग्य मित्र जॉब सोडतो. हे जे शासनाचं कंपनीचं धोरण आहे हे थांबवलं गेलं पाहिजे. शोषण चालू आहे. त्याचप्रमाणे आमचे आरोग्य मित्र रमेश पंडित बैसाने आणि गणेश अशोक शिंदे यांना पुन्हा काम रुजू करण्यात यावं. त्यांना असंच त्यांनी संप पुकारल्यामुळं, त्यांना टार्गेट केल्यामुळं त्यांना कामावरून काढलं होतं. या दोन आरोग्य मित्रांना देखील या कामावर रुजू करावे आणि जी आरोग्य मित्रांची आतापर्यंत चाललेली पिळवणूक आहे ही शासनाने त्वरित थांबवावी. या सर्व मागण्या आमच्या आहेत आणि ह्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही सर्व आरोग्य मित्र बेमुदत संप पुकारणार आहोत.
आताच आमच्या आरोग्य मित्रांनी जे काही मागण्या योजनेअंतर्गत सांगितलेल्या आहेत, आम्हाला जे काही योजनेअंतर्गत त्रास होतो काम करताना, त्याच्यामध्ये आमची जी किमान वेतनवाढ होत नाही त्यासाठी आम्ही इथे जमलेलो आहोत. तर ह्या वेतनवाढीचा सरकारने अ, विचार करावा आणि एवढ्या धकाधकीच्या जीवनात हे आ- आयुष्यमान कार्डच्या बाबतीत पण आम्हाला मोबदला देत नाहीये आणि कमी वेतना सगळं काम करून घेतात आणि राबवून घेत आहेत. तर यासाठी आम्ही जमलेलो आहे, तर आम्हाला या बाबतीत न्याय मिळावा अशी आमची इच्छा आहे.
आताच माझे सहकारी मित्र महेश पवार आणि शिल्पा मॅडम यांनी माहिती दिली, त्याला अनुसरूनच मी बोलतोय. गेल्या बारा वर्षापासून आम्ही या योजनेचं काम बघतोय. मी स्वतः योजनेच्या पहिल्या दिवसापासून काम करत आहे. आमच्या मागण्या अतिशय रास्त आहे. कंपनी असेल, शासन असेल, अतिशय दुर्लक्ष असा घटक आरोग्य मित्र आहे. मेन पाया योजनेचा आरोग्य मित्र आहे, परंतु त्याला टार्गेट केलं जातं, त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं. तर आमची कळकळीची विनंती आहे का किमान वेतन कायद्यानुसार आम्हाला पेमेंट देण्यात यावं, चार वर्षाचा जो फरक आहे तो देण्यात यावा, बदलीचं धोरण दूरपर्यंतचं ते रद्द करण्यात यावं. या सर्व मागण्या आम्ही आज तुमच्याकडे मांडत आहोत. आपल्यालाही विनंती आहे की आपण ही सरकारपर्यंत पोहोचावा व आमची मागणी पूर्ण करावी, ही कळकळीची विनंती. आमच्या सर्व आरोग्य मित्रांची फॅमिली आहे, लहान लहान मुलं आहे, या सर्व गोष्टीचा आपण विचार करावा. केवळ पैसा म्हणून आम्ही इथं आलो नाही, तर सब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलेल्या संविधानानुसार आम्ही हे योग्य मार्गाने हे आंदोलन करत आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahilyanagar.